हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर काल झाले रक्षाबंधन, त्याच्यामुळं मी पण राखी तुम्हाला दिसत असेल. मला राखी म्हणजे खूप आवडते. राखी हा प्रकार म्हणजे असा राखी म्हणजे तशी पहिले जेवढ्या मोठ्या असायच्या का, अशा फुलाच्या मोठ्या कापसाच्या ते असायच्या का, असं गोल चक्र करून बांधलेल्या, आम्हाला त्या पण आवडायच्या, आम्ही त्या पण बांधायचो. तर ठीक आहे, चला काल झाले रक्षाबंधन. राखीवर नाही बोलायचं मला, रक्षाबंधनाविषयीवर नाही बोलायचं. मी तुम्हाला काल म्हणलेलंच होतं की मी जो की आमच्या आईच्या देवदेवाच्या कार्यक्रमाचे व्हिडिओ भरपूर टाकले होते अंगात आलेले, परत बरंच नदीतले हितले ते असे बरेच काय असे व्हिडिओ टाकले होते मी. तर त्या व्हिडिओला म्हणजे आता कसं आहे ना, मोठ्या यूट्यूबरच्या म्हणण्यानुसार तेवढे व्ह्यूज नाहीत, पण माझ्या ऐपतीप्रमाणे आणि माझ्या समाधानाप्रमाणे मला बऱ्यापैकी व्ह्यूज आलेत आणि मला छान वाटते की 300, 400, 500, 600, 1000, 1000, 1000 असं आलं. त्याच्यामुळं मग मला म्हणजे छान वाटते आणि छान व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. तर छान व्ह्यूज आल्यामुळं मी म्हणजे खुश आहे. आणि अजून व्हिडिओ बघा, अजून शेअर करा जर कोणी नसेल बघितलं तर. तुमच्या कोणी मुला मुलींनी मित्रमैत्रिणींना जर ह्या गोष्टी माहिती नसेल तर हे व्हिडिओ शेअर करा तुम्ही, माझ्या जे देवदेवाचे कार्यक्रमाचे व्हिडिओ होते. तर आता मी येते मेन मुद्द्यावर. तर जे की आमच्या आईचे व्हिडिओ देवदेवाच्या कार्यक्रमाचे व्हिडिओ मी टाकले होते. तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही व्हिडिओ बघता ना, म्हणजे हे प्रत्येकाविषयी प्रत्येकाला व्हिडिओ ना हे बोलणं नाही बरं का, प्रत्येकाला म्हणजे हे करायची राग येण्याची काय गरज नाही, प्रत्येकासाठी हे व्हिडिओ नाहीच आहे आणि ह्याच्यात राग येण्यासारखं काही नाही. पण तर ज्यांच्या अंगात वारं येते का, आता माझ्यात काय अंगात वारं येत नाही, आम्हाला काही हे नाही, त्याच्यामुळं मला तर काय त्याच्यातलं म्हणजे राग येण्याचा आणि चांगलं वाटण्याचा किंवा वाईट वाटण्याचा किंवा एकमेकींवर जळण्याचा पण काय प्रश्न विषय नाही. पण ज्यांच्या अंगात येत असतं का त्यांचा कसा विषय असतो, एखाद्याचं जर देवदेव झालं तर आणि एखाद्याचं नसल झालं तर कसं, भया तिचं अजून देवदेव नाही झालं, भया अजून कार्यक्रम नाही झाला, माळ परडी अजून नाही उजवून आणली, अजून ते काय असतं गेनमाळ अजून नाही केली, मग कधी करायचे असं म्हणजे. आणि ते पण असं साध्या सोप्या भाषेत नाही, हे बाबा या अशा तिरक्याने <laughs> नेऊन हे नाक जे असं असतं का ते हितवर असं वासून, जी म्हणजे एखाद्याला लय खालीच समजून लय किंमत कमी करून असा प्रकार पण होतो. आणि ते जर झालं का देवदेव कार्यक्रम जर झालं का, झाल्याच्या नंतर पण त्याला असं म्हणजे हातात मोबाईल घेऊन बघायचा बघायचा आणि मग त्याला उत्तर काय द्यायचं, बया आणि असलं झालंय वय देवदेव, आणि असं केलंय वय देवदेव. म्हणजे हे झालं समजा थोडक्यात जळण्याचा म्हणजेच की आंधळून, म्हणजे समजा थोडक्यात बघवलं नाही असा प्रश्न होतो. म्हणजेच की त्याला ते जे कुणी असेल त्याला व्यक्तीला ते देवदेव झालेला कार्यक्रमाचा बघवलं नाही. म्हणजे आता त्यांच्या बी अंगात येते आणि ही जे बघणारी व्यक्ती आहे का तिच्या पण अंगात येते, त्याच्यामुळं ती समोरचीचं बघवलं नाही गेलं तिला. त्याच्यामुळं तिचं उत्तर काय आहे की असा झाला आहे वय, त्यात काय एवढं आहे ना, आमच्याकडं बी झालेत की, आणि असला देवदेव झाला आहे वय. अहो हा देवदेव हा देवदेवाचा एकच प्रकार असतो, फक्त ती कुठला देव असतो, देवाचा वेगळा वेगळा प्रकार असतो. कोणाचं लक्ष्मी आईचं असतं, कोणाचं येडाईचं असतं, कोणाचं तुळजापूरच्या आईचं असतं, अशा वेगवेगळ्या देवाचं काय मला नाही माहिती, पण वेगवेगळ्या देवदेव करतात. तर आमच्या इथली जी लक्ष्मी आहे का तिला असंच देवदेव असतं. आणि कुठले बी लक्ष्मी आई जी असते का आमच्या इथली देवाची लक्ष्मी आहे तिला पण तसंच असतं. कुठल्या पण देवाच्या म्हणजे लक्ष्मी आईचा असाच कार्यक्रम असतो. फक्त देव जर दुसरा असला का त्याला वेगळा कार्यक्रम असेल, मग असं कदाचित मला वाटतं की असन म्हणून, मला बी नाही माहिती. पण आता तुम्हाला दोघींना जर देव सेमच असेल तर तुमच्यासारखंच देवदेव होणार ना. हां, आता आमच्या आईला जर आमच्या गावात नदी आहे त्याच्यामुळं आमचं सगळं परफेक्ट झालं आणि चांगलं झालं. त्याच्यामुळं जर तुम्हाला आता काय समजा काय नसेल, काही गोष्टी तुमच्याकडं अवेलेबल नसतील, त्याच्यामुळं तुमच्या काही गोष्टी तुम्ही ही केल्या ॲडजस्टमेंट केल्या असेल ना, ती तुमची चूक आहे. मग देवदेव चांगलं झालं वाईट झालं असं काय ती काय लग्न आहे वय, बया फलानीचं लग्न असं झालं आणि बिस्तानीचं लग्न तसं झालं. अहो तो देवदेवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही कसाही केला तरी देव मानून घेतो. त्याच्यामुळं एखादी गोष्ट अशी झाली किंवा एखादी गोष्ट तशी झाली त्याच्यात नावं ठेवण्यासारखं काही नसतं. तुझ्या पण अंगात देव येतो ना, मग तू समोरच्याला नावं ठेवण्याचं कारणच नाही, मग तुझ्या अंगात देव येत नाही असं म्हणावं लागेल. मी तर म्हणत नाही, पण तू ज्या प्रकारे दुसऱ्या समोरच्याला जर नावं ठेवतेस ना, ही तुझ्या जरा डोक्यात, कारण तुझ्या अंगात देव येते म्हणल्यावर तो देवीचा प्रकार आहे, हां, तो देवच आहे, हां, तुला देव मानलं पाहिजे, कारण तुझ्या अंगात देव येतोय. मग तू समोरच्याला नावं का ठेवतीस ना? समोरच्याच्या पण अंगात तोच देव येतोय आणि तुझ्या पण अंगात तोच देव येतोय ना, मग तू समोरच्याला नावं का ठेवतेस? जर माझं काय मी जर चुकीचं बोलत असेल तर देवदेवाचा कार्यक्रम बघा, कार्यक्रमाचा व्हिडिओ बघा, त्यात काय जर वेगळं वाटत असेल तर मला तसं कमेंट कर, ह्याच व्हिडिओखाली कमेंट करून नक्कीच सांगा मला.
म्हणजे ज्याचे त्याला असं नावं नाही ना ठेवलं पाहिजे. नावं ठेवण्यासारखं त्याच्यात काहीच नाही. नावं ठेवणं म्हणजे काय, असला नाही चांगला नाही झाला असं नाही. बयान असं असतंय होय, आणि ही कोण आहे आणि ती कोण आहे. अहो तुम्ही देवदेवाच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ बघताय ना, ते कार्यक्रम कसा झाला आहे ते बघा ना. कारण तुमच्या बी अंगात देवच येतोय म्हणल्यावर देवाला कुणी नावं ठेवत नाही. मग तुम्ही आमच्या देवाच्या ज्या अंगात येत असन, आमच्या आईच्या जी देवा त्या अंगात येत असन देव, त्याला का तुम्ही नावं ठेवताय? आम्ही ठेवतो तुम्हाला तुमच्या देवाला नावं, कारण तुमचा देव आणि आमचा देव एकच आहे. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या देवाला नाही ना नावं ठेवत. तुमच्या ज्या अंगात येतोय देव त्या देवाला आम्ही नावं नाही ना ठेवत, कारण ते देवच आहे. देव देवाच्या प्रकारेच येतो, बरोबर का? हां, जी खोटं खोटं करत असन, जे लई हे करत असन त्याला देव बघून घेतो, बरोबर का? मग तू कशाला नावं ठेवते? तुला हे अधिकार कुणी दिला की हिचं असंच वारं येतं, हिचं तसंच वारं येतं, हिच्या अंगात असंच येतं, हिच्या अंगात तसंच येतं, हिचं असंच हिचं तसंच. अरे तुला काय करायचंय मेन म्हणजे? तू का आमच्या घरातली, का आमच्या दारातली, का आमच्या पाहुण्यातली, का रावळ्यातली, का नातेवाईक आहेस कोण तू? कोण आहेस तू? तुझा काय संबंध आहे ह्या गोष्टींवर बोलण्याचा? तुला व्हिडिओ दिसला आमचा, ठीक आहे, बघ, बघण्याची मर्जी तुझी, नसेल बघायचा ढकलवरी, बघू नकोस. तुला काय तिथं लिहिलेच का की तू बघितलाच पाहिजे म्हणून? नाही ना. मग तुला बघू वाटलं बघ, नसेल बघू वाटत तर बघू नको. तुझा देवदेव कार्यक्रम कसा झाला हे आम्ही बघाय होतो का? कशा प्रकारे झाला, की किती माणसं जेवाय घातली, किती साड्या घेतल्या, परत अजून काय किती काय काय फलानं बिस्तानं, ही तुला माहिती आहे का? बरं हां, कर आमची बरोबरी पण कर, कर बरोबरी, पण तू आमच्या ना की पाहुण्या रावळ्यातली ना आमच्या कुठली मागची ना मोहरची कशानं तरी कोरली, कुठलीच काय लागत नाही आमची, कोणच लागत नाही. तरी पण तू का नावं ठेवतेस? एक यूट्यूब काय म्हणतात त्याला, एक सदस्य म्हणून बघतेस ना, सबस्क्रायबर म्हणून तू व्हिडिओ बघते, मग खाली कमेंट टाक की डायरेक्ट असं ह्याच्या त्याच्यापाशी निंदा का करते? तू देव आहे ना, तुझ्या अंगात देव येतो ना, मग तू अशी निंदा का करते की असं देव देव आणि फलानं बिस्तानं तसं देव देव असं देव देव? तुला काय करायचं आहे? एकच विषय मला, तुला करायचं काय? तू कोण होतीस आमची, मागची का मोहरची? कुठून लांबच्या बी नात्यातून आमची नाही, कुठूनच कुठूनच धागा दोरा लागत नाही तुझा आमचा. मग तुला करायचं आहे काय मला म्हणायचं आहे? तुला घेणं देणं काय आहे त्याचं?
का तुला इन्व्हिटेशन दिलं तर ये आमच्या कार्यक्रमाला म्हणून, जे की तू नाही आली, तसं बी काय नाही. कारण तुझे आमचं काही हेच नाही ना, ओळखच नाही, त्याच्यामुळं आम्ही तुला ओळखतच नाही. व्हिडिओ आला तू बघ, बघायचं काम कर, बघायचं असेल तर बघ, नाही तर नको बघू. तुला नावं ठेवायला कुणी अधिकार दिला? नावं ठेवायचा काय संबंध तुला? आणि तुझ्या जर अंगात देव येते आणि तू जर ते आमच्या आईच्या कार्यक्रमाच्या ह्याला नावं ठेवतेस ना, तर तोच देव तुला बघून घेईन, बरोबर का? तुला देव देव करते, तुला देवाला मानतीस ना, तर तोच देव तुला बघन. आमच्या आईच्या अंगात येतं, आमच्या आईचं देवदेवाचा कार्यक्रम झाला, त्या पुढच्या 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 गोष्टी त्या आमचं आम्ही बघू ना. तुला कोणी दिलं का काय त्याचं काय म्हणतात त्याला, काय असेल ते तुला कोणी दिलं का उकरायला? काय असेल ते आमचं आम्ही बघू. तुला कोणी टाकला नाही आणि उचल बी म्हणलं नाही तरी बी उचलती बी तू आणि टाकायच्या ऐवजी ओढून घेऊन पळतीस. त्याच्यामुळे तुला काय गरजच नाही ना मध्ये मध्ये तोंड खुपसायची किंवा त्या आमच्या याच्या कार्यक्रमाबद्दल बोलण्याची. तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. आणि हां, तुला वाटत असेल की मी हिच्याबद्दल असं बोलते, हिच्या देवदेवाबद्दल असं बोलले तसं बोलले, हिला कसं कळलं? मला कळतं, मला सगळं कळतं. तू देव ऋषी नाही, तू देव आहे, तुला कळतं सगळं म्हणल्यावर मला कळणार नाही का? मला पण कळतं, कारण मी पण माणूस आहे म्हणल्यावर मला पण देवाचा काहीतरी वारा असेल ना. देवच बुद्ध्या घालतो ना सगळ्या गोष्टीच्या. असं नाही की ह्याच्या अंगात अंगात येतं मगच ह्याला लय श्रेष्ठ माना, किंवा अंगात येत असल्यावर देव येत असल्यावरच मगच ह्याला श्रेष्ठ माना. प्रत्येक गोष्टी करायला देवच बुद्ध्या घालतो. असं नाही की माणूस माणसाच्या ह्याने देवानेच घडवलेलं असतं, बरोबर का? देवानेच घडवलेलं असतं त्याला. असं आहे की फक्त तुझं मेंदू वेगळा चालतो, ते तुझ्या तुझ्या मनाने चालतो की ह्याला नावं ठेव, त्याला नावं ठेव, ह्याला असं कर, त्याला तसं कर. अगं तुला अधिकार कुणी दिला? तू तुझ्यापुरतं बघ ना. तुझी लेकरं, तुझा नवरा, तुझं फलानं, तुझं बिस्तानं, तुझं तू बघ. तू का दुसऱ्यांच्या आयुष्यात तोंड खुपसती? काय गरज आहे का दुसऱ्याच्या बाथरूममध्ये तोंड खुपसायची आणि वास घ्यायची? एवढंच जर तुला पडलेलं असेल तर ये दुसऱ्याच्या बाथरूमधू धुणं धुऊ दुसऱ्याचं, कारण तुला तीच सवय ना, त्याच्यामुळे ये धुणं धुऊ दुसऱ्याचं कोणाचं. आणि हां, आम्हाला आम्ही आमच्या परिस्थितीने केला असेल देवदेव. जर तुझ्या जर लय काय असेल वेगळं काय जर असेल तर ते आम्हाला माहिती नाही, आम्ही आमच्या पद्धतीने केला. कारण आमच्या जी खानदानीतून परंपरा जी आली का आम्ही तसा केलेला आहे. आम्ही सगळे आम्ही जेवढं बघतो का तेवढं आमच्यात तसंच करतात, प्रत्येकाचं सगळं तसंच असतं. असं नाही की ह्यांच्यात वेगळं त्यांच्यात वेगळं, असं नसतं. लक्ष्मी यायचा एकच देवदेव असतो, बकरं कोंबडं.
आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, बकरं कापायचं आणि कोंबडं कापायचं, हे असाच देवदेव असतो, ह्याच्या व्यतिरिक्त काय नसतं. बरं तुला काय वाटत असेल की हे असं, मग असं सांग ना सरळ सरळ, मी जळली आहे, मी आतून मला जलन झाली आहे, मला लई कसं तरी होतंय, मला खूप वाईट वाटतंय, असं सांग ना स्पष्ट. मग मी त्याच्यावर काहीतरी तुला सोल्युशन देईन किंवा देवापुढं तू काय म्हणते त्याला, शरण जा की देवा हे असं कसं काय, हे असं, बरोबर ना. तर ठीक आहे, असू द्या. एखादं असतं काय म्हणतात त्याला, कमी बुद्धीचं, त्याला बुद्धीच नसती, पण त्याला असं वाटत असतं का मला लय माझी श्रेष्ठ बुद्धी असती हाय, असं त्याला वाटत असतं. मी लय फास्ट आणि पुढच्या विचाराची आणि मी लय भारी आणि मला लय ॲटिट्यूड. अरे ॲटिट्यूड हा प्रत्येकाला असतोच, मला पण असतो, मला पण हाय असतो, नाही असतो हाय, तुला पण हाय, त्याला पण हाय, सगळ्याला प्रत्येकाला ॲटिट्यूड असतो. ॲटिट्यूड का नाही, ज्याच्या त्याच्या कष्टावर कमवून खाते म्हणल्यावर प्रत्येकाला ॲटिट्यूड का नसेल ना, प्रत्येकाला असतोच. त्याच्यामुळं एखाद्याला आपण कमी समजायचा, समोरच्याला कमी समजायचा, त्याला नावं ठेवायचा, त्याचं असं झालं, त्याचं तसं झालं, त्यानं अशी साडी घातली, त्यानं अशी नाहीच घातली पाहिजे, अशी कशाला घातली, त्यानं असा ड्रेस घातला, त्यानं ओढणी वेगळी ड्रेस वेगळा घेतला, हे असं त्यांना त्याचं त्याचं समोरच्याचं ठरवणारं हे आपण कोण, आपल्याला कोणी अधिकार दिला की त्यानं हे असं केलं, त्याने नाही केलं, त्याच्या त्याच्या मनाची मर्जी. नागडं उघडं तर नाही ना हिंडत. तुझ्यासारख्या नीच माणसांना काय बोलावं आणि काय बोलावं का, आता काय सांगावं तरी काय. बरं हां, देवदेवाचा कार्यक्रम केला, आमच्या आईच्या देवदेवाचा कार्यक्रम केला, हां, जे तो पोतराज कान फुकणारा जे पोतराज असतोय त्याला नावं ठेवण्या इतकी तुझी लायकी आहे का, तुझी कुवत आहे का तेवढी? हां, त्या देवदेवाला देवाला सुद्धा नावं ठेवणार म्हणजे बरं ठीक आहे, आमच्या आईचं काय नसन, ती देवदेव का ते तर कमी असन का? त्या देवाला पण पोतराजाला पण तुझ्यापेक्षा जास्त बुद्धी असन ना, कळत असन ना सगळं काय. हां, अरे काय देवाचाच प्रकार आहे ना मग तो तरी, का तू त्याच्यापेक्षा पण तू श्रेष्ठ आहे का? हा बरं ठीक आहे, तू श्रेष्ठ आहे, त्या देवाला नावं ठेवण्याचा तुला कोणी अधिकार दिला? बांडी चमेलीला कुणी अधिकार दिला? तू का नावं ठेवतेस त्याला, त्या देवाला, पोतराजाला का तू नावं ठेवतेस? तुझा काय संबंध आहे का? तर मला लई माझ्या तोंडाला येते, पण कसं आहे ना, हे सोशल मीडियावर व्हिडिओ टाकायचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. तर ठीक आहे, असं काही मला म्हणजे काही बोलायचं का आता लांबची लोकं जी नावं ठेवणार आहेत, बोलणार आहेत, ती व्हिडिओच्या मागं काय मला काय हे नसतं. पण आता हे जे मला कळलं आहे की माझ्या जे कानावर आले त्या व्हिडिओनुसार, आणि तू माझा व्हिडिओ बघते हे मला माहिती आहे, म्हणून या खास व्हिडिओ तुझ्यासाठी टाकलेला आहे. आणि तू काय माझ्या नात्यातली नाही ना, गोत्याची नाही ना, माझ्या मागची नाही ना, पुढची नाही ना, कुणीच नाही माझी. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुझ्यासाठी. ह्या जर व्हिडिओवरून जर परत अजून जर तू जर काही कार्यक्रमाविषयी जर बोलली तर दुसरा व्हिडिओ तुझा असा असा बोलन ना तुला, तुझी खालची काय म्हणतात ना त्याला, पार मागची खालची मागची पुढची कुळी मुळी उकरून काढून असा व्हिडिओ मी टाकन. कळलं? तुला अधिकार नाही आमच्या कार्यक्रमाविषयी, आमच्या पोत्राचा विषय आणि आमच्या आईच्या देवदेवाविषयी आणि ते आमच्या आईच्या गुरुविषयी बोलण्याचा तुला अधिकार दिला नाही. कळलं ना कुत्रे चमेले बांडे. तर ठीक आहे, बाकीच्यांना काय राग यायची का गरज नाही. ज्याला हा व्हिडिओ टोचन त्याला टोचणारच आहे. आणि ज्याच्या त्याच्या परिस्थितीने, परिस्थिती मानण्यापेक्षा आमच्या इथं खूप देवदेव चांगला झालेला आहे, छान कार्यक्रम झालेला आहे. असा मी प्रत्येकाचा बघते तसाच झालेला आहे, म्हणजे जसा आहे तसाच झालेला आहे. परिस्थितीनं मानण्यासारखा तर कसं म्हणलं तर भाजी भाकरीवर पण आमच्या इथं होऊ शकत होता, पण ते आम्हाला नव्हता करायचा. आमचा जसा आहे तसा चांगला काही देवदेवाचा कार्यक्रम आता तिचा एकदाच होणार का, इथून पुढं काय दुसरा कार्यक्रम होणार होतं का, ती एकदाच होतोय ना, त्याच्यामुळे आम्ही चांगलाच केला. कळलं का? त्याच्यामुळे आम्ही चांगलाच केला. आणि ठीक आहे, बाकीच्यांना राग यायची गरज नाही. जर कुणाला जर माझं ह्याच्या ह्या बोलण्यावरून जर मन दुखलं असेल तर मला मनापासून माफ करा. पण त्या बाईविषयी माझा हा व्हिडिओ ठसकेबाजच होता. आणि जर परत जर बोलली अजून काय जर माझ्या कानावर जर आलं तर मी तुझी मागची पुढची कुळीमुळी उकरून असा व्हिडिओ काढून टाकन, जे की तुला चांगला झोंबला पाहिजे आणि बोलू पण शकली नाही पाहिजे. आणि हा व्हिडिओ बघून तुला काही जरा कळलं तर मी म्हणन की हा खरंच शहाणपण आलं आणि शहाणी म्हणून हुशार आहे. तो आहेच हुशार, पण तू तुझ्या घरी आहे ना, आम्ही पण हुशार आहे. आम्ही आमची हुशार की आम्ही रोडने जाताना असं असं करत ना, असं म्हणजे लोकांना दाखवत नाहीत की मी किती हुशार आहे, मला बघा, हे आम्ही दाखवत नाही. आपण आपल्या प्रपंच करायला हुशारच असतो. प्रत्येक बाई, प्रत्येक माणूस हा आपल्या घरात हुशारच असतो. येडा जरी असला ना तरी ते म्हणतो हुशारच असतो. आणि हां, हे येडा मी आता म्हणलं का तुम्हाला येडा, तर हा व्हिडिओ इथंच थांबला आता. ठीक आहे, मी पुढच्या व्हिडिओचं कंटेंट सांगते, तो व्हिडिओ कधी येईल ते सांगता यायचं नाही. पण येडा आता काही लोक कसं आहे, माझ्या नवऱ्याला म्हणतात की हां त्या येड्या पोराची बायको होय, त्या येड्या रव्याची बायको होय.
अरे हो, त्याला नाव आहे ना, रव्याची बायको किंवा विठ्ठल झोंबाड्याची सून, रव्याची बायको असं म्हणलं तर चालतंय ना. येड्याची बायको म्हणजे ही कुठला विषय झाला? अरे ठीक आहे, तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ मी टाकनच. वेडा कशाने दिसतोय आणि त्याच्यात येडं काय आहे, येड्यासारखं काय आहे? हां ठीक आहे, मी तो व्हिडिओ टाकणार आहे. मी त्याच्यात आत्ता काय बोलू शकत नाही. तो व्हिडिओ तुम्ही दुसरा व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओसाठी सगळ्यांनी कमेंट करा छान की कुणाला कसा माझा नवरा दिसतोय. ठीक आहे, तुमच्या नजरेत तसा असेल, पण तुमचा जितका चांगला प्रपंच नाही का त्याच्यापेक्षा 10 पटीने माझा चांगला प्रपंच आहे. येड्या नवऱ्याचा, येड्या येड्या नवऱ्याच्या बायकोनी आणि येड्यानी चांगला तितका चांगला प्रपंच करून दाखवलेला आहे. कळलं? तसा तुमचा नसेल, तुमच्यापेक्षा चांगला आहे. ठीक आहे, मला त्याच्याविषयी काय बोलायचंच नाही. तर चला, बाय.